नागपूर येथील धनवटे नॅशनल कॉलेज, काँग्रेसनगर, नागपूरच्या क्रीडांगणावर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन दिनांक चार फरवरी आणि पाच फरवरीला केले गेले. त्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धांचे बक्षीस वितरण समारोह आज व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय नागपूरचे सहसंचालक श्री किरणजी मोटघरे साहेब यांचे अध्यक्षतेखाली डॉक्टर प्रशांत कोटे साहेब, प्राचार्य, धनवटे नॅशनल कॉलेज यांच्या प्रमुख उपस्थितीत. यावेळी मंचावर मुख्य अतिथी म्हणून विजया घाटे साखळे मॅडम, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू ह्या प्रामुख्याने उपस्थित होत्या. नागपूर पतसंस्थेच्या वतीने खेळाडूंसाठी सरबतचे वितरण करण्यात आले. त्याबद्दल मोडगरे साहेबांच्या वतीने कार्यकारी मंडळाचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अनिल जिपकाटे यांनी RAJ EDUCATION यूट्यूबच्या माध्यमातून या संपूर्ण दोन दिवस कार्यक्रमाचे, उद्घाटन कार्यक्रमाचे, बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आणि संपूर्ण खेळाचे उत्कृष्ट लाईव्ह टेलिकास्ट केले, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या उपसंचालिका या प्रसंगी सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करताना
आपण शनिवारी बैठक ठेवली आणि सगळ्यांना नागपूर मुलींची आणि आपली I T I आणि मला वाटतं बुटीबोरी I T I काही असा काही लोकांची आपण टीम घेतली आणि सगळ्यांना काही ना काही जबाबदारी मी सोपवली होती. त्यात काही सूचना केल्या होत्या आणि सगळ्यांनी अगदी तंतोतंत पाळल्या. पूर्ण हंड्रेड पर्सेंट डिवोशन दिलं. जेवढी मला अपेक्षा होती त्याच्यापेक्षाही जास्त सुंदर रीतीने आयोजन केलं आपण सगळ्यांनी मिळून. तुमची आपली टीम संपूर्ण, कारण मोटघरे साहेबही मला बोलले आता की अत्यंत उत्कृष्ट नियोजन तुमचं झालेलं आहे. संपूर्ण श्रेय आपल्या या टीमचं आहे, आपल्या कमिटीचं आहे आणि मी सगळ्यांचं अभिनंदन करते. इथे सगळ्यांनी जी इथे मेहनत घेतली आहे मागच्या चार पाच दिवसापासून, मागच्या शनिवारपासून, ती खरंच खूप उल्लेखनीय आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि असेच आपण अ, अपेक्षा करू की पुढे जे काही कार्यक्रमाचं आयोजनाची जबाबदारी आपल्यावर पडेल आहे ते आपण अशाच रीतीने सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडू.
ह्या विभागस्तरीय क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन आणि संपूर्ण खेळ आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम उत्कृष्टपणे लक्ष्मीबाई केळकर औद्योगिक प्रशिक्षण संस्थातील सर्व शिल्पनिदेशक, कर्मचारी यांनी ज्यांना दिलेली जबाबदारी आहे ती अत्यंत चोखपणे पार पाडली, त्याबद्दल त्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी लाकडे साहेब, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम, उपप्राचार्य प्रमोद ठाकरे साहेब, बुटीबोरी I T आयचे प्राचार्य गायकवाड साहेब, S C P I T आयचे प्राचार्य सोनपिपरे साहेब, उमरेड I T आयचे प्राचार्य राऊत साहेब, काटोल I T आयचे प्राचार्य बेजलवार साहेब मंचावर प्रामुख्याने उपस्थित होते. प्रत्येक शिल्पनिदेशक, कर्मचारी, गटनिदेशक यांना दिलेली जबाबदारी अत्यंत चोखपणे पार पाडली, त्याबद्दल त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. मुलं आणि मुलींची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था आणि त्यांना कुठलीही अडचण जाऊ नये यासाठी अत्यंत जबाबदारीने सर्वांनी सहभाग घेतला, आपली जबाबदारी पार पाडली, त्याबद्दल त्यांचा गौरव करत असताना काही हे क्षणचित्र या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे. अत्यंत उत्कृष्ट नियोजन, शिस्तबद्ध कार्यक्रम आणि खेळाडूंचा जल्लोष, वैयक्तिक स्पर्धा, सांघिक स्पर्धा याचे उत्कृष्ट आयोजन धनवटे नॅशनल कॉलेजच्या या क्रीडांगणावर पार पडले आणि हा कर्मचाऱ्यांचा गौरव त्यांना प्रमाणपत्र देऊन हा एक क्षण कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाची पावती आहे आणि असे क्षण फार कमी वेळा बघायला मिळतात की आपल्या अधिकाऱ्यांकडून गौरव होणे ही सुद्धा महत्त्वाची बाब असते. आपले कार्य पार पाडत असताना, ॲप्रिसिएशन करत असताना.
सर्वांना नमस्कार. सगळ्यात आधी टीम नागपूर आणि जे काही सहकारी आहे त्यांना खूप खूप अभिनंदन. मॅडमचं काल जे मी नियोजन पाहिलं, एक म्हणजे ते विजन आहे, म्हणजे जसं एक फॉर्मॅलिटी म्हणून नाही घेतलं त्यांनी, खेळाचं जसं कुठलेही खेळ खेळले जातात किंवा स्पर्धा घेतल्या जातात त्या पद्धतीने काल जे उद्घाटन झालं, आपण जसं नॅशनल गेम्स बघतो किंवा डिस्ट्रिक्ट लेवलचे गेम्स बघतो त्यापेक्षाही चांगल्या दर्जाचं त्यांनी कमी वेळात आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आयोजन केल्याबद्दल खूप खूप मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वांचं करतो. कारण कसं असतं, बरेचदा आपण फक्त करायचं म्हणून करतो, कुठलाही एक कार्यक्रम घ्यायचा आहे, करायचा आहे, फॉर्मॅलिटी म्हणून करतो, परंतु त्यांनी म्हणजे कमी वेळ मिळाला आपल्याला, सगळेजणच बिझी आपल्याला माहीत आहे. अतिशय मायक्रो काय म्हणजे त्याला त्यांनी प्लॅनिंग केलं, प्रत्येकाला जबाबदारी म्हणजे जेवणापासून राहण्यापासून, कारण इतकं सोपं नव्हतं. मुलींची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, मुलांची, आणि शिवाय जो काल ज्या पद्धतीने ओपनिंग झालं बिलकुल ते म्हणजे त्याला म्हणजे त्याला काही शब्द नाही बोलण्यासाठी. जसं आपण चांगलं नॅशनल लेवलचं असतं त्या पद्धतीचं. त्यामुळे मी आज आलो, ते बघितलं, काल काल मिस केलं मी. तर सर्वांचं अभिनंदन आणि टीम नागपूर तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन.
चला, नागपूर टीमच्या वतीने मी सगळ्यांकडून तुमचं धन्यवाद मानते.
आपल्या जिल्ह्यासाठी विजेतेपदक मिळवले.